नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi, Ahmadpur. Buddhgaya Mahabodhi Vihar बौद्धाच्या ताब्यात द्या. भर पावसात निघालेल्या जनसंवाद व धम्मध्वज रॅलीत हजारोंची उपस्थिती. दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुद्धगया महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्या या प्रमुख मागणीसाठी भंते विनाचार्य बिहार यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या जनसंवाद तसेच धम्मध्वज पदयात्रेमध्ये हजारो बौद्ध उपासक उपासिकांनी युवकांनी भर पावसामध्ये सहभाग नोंदवला. बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या निमित्ताने भंते विनाचार्य बिहार यांचा महाराष्ट्रामध्ये जनसंवाद कार्यक्रम मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात आहे. त्याच अनुषंगाने आज येथेही जनसंवाद धम्मध्वज पदयात्रा शहरात दाखल झाली होती. सदर रॅली शहरात आल्यानंतर महात्मा गांधी महाविद्यालयासमोर व्ही एस पॅथरचे विनोद भाऊ खटके, भारतीय दलित पॅथरचे कार्याध्यक्ष महाराष्ट्र संजय भाऊ कांबळे, जिल्हाध्यक्ष शरद किनीकर, मुख्य संयोजक डॉक्टर सिद्धार्थ कुमार सूर्यवंशी, तालुकाध्यक्ष शरद सोनकांबळे, शहराध्यक्ष बजरंग गायकवाड, शरद कांबळे, भगवानराव ससाने, माजी नगराध्यक्ष सरस्वतीबाई कांबळे, रिपाई नेते अरुण भाऊ वागंबर, डॉक्टर बालाजी थिटे, सरपंच राजू भाऊ आदींनी स्वागत केले. या प्रसंगी प्रचंड पाऊस चालू असतानाही बौद्ध उपासक उपासिका, युवक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने धम्मध्वज आपल्या खांद्यावर घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने उभे होते. सदरची रॅलीची महात्मा गांधी महाविद्यालय पासून सुरुवात होऊन मुख्य मार्गाने छत्रपती शिवाजी महाराज चौक, आझाद चौक, भीमनगर, हिना लॉज, बौद्धनगर समोरून निघून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या समोर या रॅलीचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी भंते पेयानंद थेरो यांनी त्रिसरण पंचशील दिले. तर भारतीय बौद्ध महासभा भिक्खू संघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष महावीरो थेरो यांनी या आंदोलनास समस्त बौद्धांनी सक्रिय पाठिंबा देऊन आपल्या न्याय मागणीसाठी आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. तर बिहार येथून आलेले भंते विनाचार्य यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना या देशात प्रत्येक धर्मियांचे धर्मस्थान हे त्या त्या धर्मियांच्या हातात असताना बुद्धगया येथील महावीर हे बौद्धांच्या हातात का देऊ नये असा प्रतिप्रश्न सरकारला उपस्थित केला. या संबंधाने भविष्यात बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी दिल्ली येथे बौद्धांच्या व समाजाच्या वतीने भव्य आंदोलन केले जाणार असून या आंदोलनास लाखोच्या संख्येने उपस्थितीत राहण्याचे आवाहन केले. सदरील रॅलीचे स्वागत अहमदपूर शहरामध्ये ठिकठिकाणी करण्यात आले. यात माजी मंत्री बाळासाहेब जाधव, शहराध्यक्ष ॲडव्होकेट अमित भैया रेड्डी, सांब महाजन, सरपंच लक्ष्मण खंदाडे आदींनी या रॅलीमध्ये उपस्थित असलेल्या भंतेजींना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. शहरात ठिकठिकाणी या रॅलीवर पुष्पवृष्टी करण्यात येत होती. एकूणच प्रचंड पाऊस पडत असताना या पावसामध्ये अक्षरशः ओले चिंब होऊन भिक्खू संघ उपस्थित चालत होते. यात भंते महावीरो थेरो, भंते पयानंद थेरो, भंते धम्मघोष थेरो, भंते बोधिधम्म नांदेड, भंते शाखापुत्र, भंते राहुल आदी चालत होते. महिला उपासिका, उपासक व युवक वर्ग पोलीस चिंब होऊन सुद्धा या रॅलीमधला उत्साह अवर्णनीय अशा स्वरूपाचा होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष गायकवाड, सुभाष साबळे यांनी केले, तर आभार आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे यांनी केले. सदरची रॅली यशस्वी करण्यासाठी सचिन बानाटे, प्रभास कस्ते, शेषराव ससाने, संतोष गायकवाड, सम्राट मित्र मंडळाचे अध्यक्ष शरद सोनकांबळे, आकाश सांगवीकर, हरिचंद्र वाघमारे, पत्रकार भीमराव कांबळे, विजय वाघमारे, माधव तिगोटे, गौतम सोनकांबळे, प्राध्यापक डी बी शिंदे, पांडुरंग धर्माधिकारी, विलास चापोलीकर, अण्णाराव सूर्यवंशी, नितीन सरकाले, बालाजी दुधाने, आदित्य गुळवे, शरद बनसोडे, शिवाजी गायकवाड, नितीन सरकाळे, मारुती परतवाघ, सकाहरी परतवाघ, व्यंकट वाघमारे, किरण कांबळे, रत्नदीप परचंडेकर, चंद्रकांत कांबळे, विकास ससाने, मिलिंद कदम, संविधान कदम, रितेश रायभोळे, रोहन ससाने, विकास ससाने आदींनी पुढाकार घेतला. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.